तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
एकत्रित येऊन निपाणी नगरीचा विकास करणे हेच ध्येय, आमदार शशिकला जोल्ले. निपाणीतील संभाजीनगर वॉर्ड क्रमांक 19 मध्ये आज नव्याने बांधण्यात आलेल्या हनुमान मंदिरात हनुमानाची प्राण प्रतिष्ठापना करण्यात आली. हनुमान मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना समाधी मठाचे प्राणलिंग स्वामीजी यांच्या शुभ हस्ते करण्यात आली. देवचंद कॉलेजपासून फॅक्टरीपर्यंत जाणाऱ्या मार्गावर 100 फुटी रस्ता होता. त्यावर अतिक्रमण करून बांधण्यात आलेले सर्व बांधकाम हटवून येथे डांबरी रस्ता बांधकाम सुरू करण्यात आला आहे. या रस्त्यामधोमध असणारे श्री हनुमान मंदिर स्थलांतर करून रस्त्याच्या बाजूला बांधण्यात आलं आहे. या ठिकाणी अतिक्रमण करून बांधण्यात आलेली घरे देखील हटवण्यात आली आहेत. त्यांना 2016 2017मध्ये हक्कपत्र देण्यात आलं होतं, पण काही कारणास्तव हे काम अर्धवट राहिलं होतं. मात्र आता आमदार शशिकला जोल्ले यांनी लवकरच सर्वांना न्याय मिळवून देणार असल्याचं सांगितलं आहे. हनुमान मंदिराच्या प्राण प्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त आयोजित कार्यक्रमात अध्यक्षस्थानावरून आमदार शशिकला जोल्ले बोलत होत्या. रस्त्यानंतर आता गटारीसाठीही आमदार फंडातून 25 लाख निधी मंजूर करून संभाजीनगरमधील गटारीचीही सोय करण्याचं आश्वासन आमदार शशिकला जोल्ले यांनी दिलं. निपाणीच्या संपूर्ण 31 वॉर्डामध्ये विकास घडवून आणण्यासाठी सर्वजण एकत्रित येऊन काम करणं गरजेचं आहे. असं झाल्यास निपाणी नगरीचा लवकरच कायापालट होईल, असंही आमदार जोल्ले यावेळी म्हणाल्या. या प्रसंगी निपाणीच्या नगराध्यक्ष सोनल कोटडिया, नगरसेवक विलास गाडीवड्डर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या सोहळ्याप्रसंगी हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
आपल्याला आता जे काही सोनल अध्यक्ष झालेले आहे, म्हणून आम्ही विचार केला की भांडत किती दिवस बसायचं. आपल्याला काय पाहिजे आहे? निपाणी नगरचं डेव्हलपमेंट पाहिजे आहे, विकास पाहिजे आहे की नाही? आपल्या सिटीच्या लोकांना, शहराच्या लोकांना काय पाहिजे असतंय? सुंदर असा रस्ता आणि पाणी जायला व्यवस्था गटरीचं पाहिजे, लाईट व्यवस्था पाहिजे, पिण्याचं पाण्याचं व्यवस्था पाहिजे, जे घरकुल नाही त्यांना घरकुल व्यवस्था पाहिजे, एवढं आम्ही आणि स्वच्छता पाहिजे. एवढं आम्ही केलं तर नगर प्रदेशमधल्या आपल्या जनतेला दुसरं काही एवढं जास्त नाही लागतंय. परंतु 31 वार्ड आहेत, 31 वार्डमध्ये आपण मी आमदार म्हणून आतापर्यंत कोट्यावधीची आपण कामं केलेली आहेत, परंतु एक एक वार्ड असं वंचित राहिले. कशामुळे राहिलं की आमच्यामधल्या भांडणामुळे राहिलं. परंतु आज मला खूप आनंद होतोय की ह्या भागात देखील मी यायला पाहिजे, काम करायला पाहिजे. आणि हे रस्त्याचं काम देखील, जसं पाटील वहिनी असू देत, कोळी अण्णांचं असू देत, ज्या वेळेला विलासजींनी सांगितलं तसं 16 मध्ये आम्ही तुमचं हक्कपत्राचं सगळं मीटिंग केलं होतं. त्याच्यानंतर जयवंत अध्यक्ष असताना देखील त्यांनी प्रयत्न केला, परंतु ते झालं नाही. परंतु आज आम्ही सगळेजण एकत्र आल्यानंतर हे रस्ता झाला. हे आपण सगळेजण एकत्र आलोय, राहणार आणि पुढे देखील आपण ह्या निपाणी नगरीच्या विकासामध्ये कुठेही आम्ही मागं पडणार नाही. म्हणून खूप चांगल्या पद्धतीनं बघा, हनुमानाचं देवस्थान आहे, रस्त्यावरती होतं की सगळ्यांनी मला विचारलं काय करायचं, तर नाही तुम्ही कसं तुम्हाला कळतंय तसं करा, परंतु हनुमानाच्या मंदिरला धोका होऊ नये. आज सुंदर असं मंदिर झालं, सुंदर असं रस्ता झाला आणि जाता जाता कोळी यांना सांगितलं की गटरीचं व्यवस्था नाही आहे, काळजी करू नका. आजच हनुमंताच्या समोर मी तुम्हाला सगळ्यांना आणि तुम्हालाही सांगतो, माझ्या आमदार फंडातलं 25 लाख रुपये तुमच्या गटरीसाठी आपण इथं करून द्यायला तयार आहे. थोड्याच दिवसामध्ये त्याचं देखील आपण उद्घाटन करूया. आणि आता बोलत असताना विलासना विचारलं की किती लांबी होणार, किती पैसे खर्च होणार त्याला, तर त्यांनी 50 लाखापर्यंत सांगितलंय, परंतु 25 तरी पहिल्या टप्प्यामध्ये मी मंजूर करतो. गटरीचं काम सुरू होऊ देत, संपत आल्यानंतर परत आणि 25 घालून ह्या भागाचं सुंदर असा रस्ता आणि त्याला गटर लागणारं जे काही आहे आपण सगळ्यांनी मिळून माझ्या आमदार फंडातून तुम्हाला घालून देतो, असा आज मी विश्वास तुम्हाला देतो. देवचंद कॉलेज पासून फॅक्टरी पर्यंत अजूनही मागं झालेला होता रस्ता, आज देखील काय आता इकडं थोडंसं रस्ता राहिलंय म्हटलं ते देखील आम्ही फंड घालूया, पुढं फॅक्टरी पर्यंत देखील घालूया. आणि इथं जे तुम्हाला हक्कपत्र मिळालेत आणि पाटील वहिनी म्हणत होते आम्हाला असं घर आहे, असं पाहिजे, तसं पाहिजे, तर काळजी करू नका. तुमचं काळजी घेण्यासाठीच आम्ही सगळेजण आहे आणि तुम्हाला अन्याय कधीही होऊ देणार नाही. तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठीच आम्ही व्यासपीठावरती असणारे सर्वजण आहे, म्हणून आम्ही तुम्हाला न्याय देणार आणि तुमच्या घरच्यासाठी जे काही घर बांधून घ्यायला काय पाहिजे ते आम्ही सगळेजण मीटिंग करून ते देखील आम्ही तुम्हाला मिळवून देण्याचा प्रामाणिक प्रयत्न आपल्याकडून असणार आहे. म्हणून आज सुंदर असा रस्ता झालाय, मंदिर झालंय आणि अजूनही भरपूर कामं आहेत, ते सगळं आपण टप्प्याटप्प्यामध्ये करायला लागलंय. जसं सगळ्यांनी सांगितलं तसं एकामेकाला साथ हे फार महत्वाचं आहे आणि जसं आम्ही तुम्हाला कामाचा साथ देतो तसं तुमच्याकडनं आम्हाला पण साथ मिळाली तर आणि आम्हाला ताकद येते आणि नक्कीच आपण ह्या 31 वार्डचा जे विकास आहे ते संपूर्णपणे आपण करून देण्याचा प्रामाणिक प्रयत्न आपल्याकडून राहणार आहे. आणि जाता जाता सांगू इच्छितो की ह्या 14 तारखेला जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जयंती आहे, तर आम्ही 15 तारखेला मी एक आमदार म्हणून आणि नगरपालिकेच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 11 एप्रिलला निपाणीमध्ये येऊन 100 वर्ष पूर्ण झाली आणि हे 100 वर्ष पूर्ण झाली म्हणून मी सरकारला एक निवेदन केलं की इथं एक मोठा कार्यक्रम करूया, एक इतिहास आपल्या लोकांना माहीत होऊ दे, आपल्या मुलांना माहीत होऊ दे. तर सरकारकडून कुठलंही काम झालं नाही, त्यांनी करायला पुढे आलं नाही.
परंतु आज मी आनंदानं सांगतो की मी एक आमदार म्हणून माझ्या दिल्लीच्या माझ्या भाजपाच्या पक्षातून मला फोन आलं की इथं एक सुंदर असा कार्यक्रम व्हायला पाहिजे आणि आज आम्ही हे कार्यक्रम करून सगळीच आम्ही बेळगावला मीटिंग चाललंय आणि 15 तारखेला संध्याकाळी म्युनिसिपल ग्राउंडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येऊन 100 वर्ष पूर्ण झाली हे संदेश आपण आपल्या देशाला देण्यासाठी एक सुंदर असा मोठा कार्यक्रम आम्ही करायला लागलोय. त्याला तुम्ही सगळेजण उपस्थित राहायला पाहिजे आणि हे बेंगळुरूहून सुरू होणार आहे, कारण 10-11 तारखेला बेंगळुरूहून रथ यात्रा सुरू होणार. बेंगळुरूहून चित्रदुर्गला येणार, चित्रदुर्गमध्ये वस्ती करणार, चित्रदुर्गापासून हुबळी धारवाडला येणार, हुबळी धारवाडपासून बेळगावला येणार, बेळगावपासून संकेश्वरला 14 तारखेला येऊन हॉल्ट करणार आहेत आणि संकेश्वरमधून सकाळी ते रथ येऊन निप्पाणीमध्ये संध्याकाळी एक मोठा असा सुंदर कार्यक्रम आपण करायचा आहे. म्हणून आपण सर्वजण तिथं ऐतिहासिक कार्यक्रम होणार आहे, तुम्ही सर्वजण त्याच्यामध्ये भाग घ्या आणि नक्कीच त्या कार्यक्रमाच्या यशामध्ये तुम्ही सगळेजण सहभाग असाल असं मला विश्वास आहे. आणि इथून जे काही आपण सर्वजण एकत्र येऊन आता निपाणीचा विकास करायला लागलोय, आता आम्ही कुठेही मागं वळून बघणार नाही आणि इतका सुंदर फंड कुठनंही तरी का असना आणून आपण ह्या भागाचा विकास करायचा आणि एवढं सगळेजणांचा साथ आणि आता सांगितलं सरकार असू देत, विलास असू देत किंवा जसराजजी असू देत, ते देखील आपल्या बरोबर असल्यामुळं सगळी मिळून आम्हाला काम करायला खूप सुंदर आज एक वातावरण झालेलं आहे. आणि
अनेक वेळा मागणी झाल्या, अनेक वेळा सर्वांचा विचार करण्यात आलेला आहे, पण रस्ता हा झालेला नव्हता, काही कारणास्तव राहिलेला होता. देवचंद कॉलेज ते शिंदेनगर आणि संभाजीनगर या इकडं लिंक रोड म्हणून एक 100 फुटी रस्ता होता, पण 100 फुटी सोडून तिथं रस्त्यावर अतिक्रमण होतं. ते अतिक्रमण काढण्यासाठी आम्हाला मदत केलेले कोळी सर, श्रावण कोळी असतील, आमच्या पाटील मावशी असतील. पाटील मावशी काढत असताना जरासं मागं पुढं कुरकुर कुरकुर होत होतं, पण आम्ही सगळ्यांनी त्यांना शांततेनं समाधान करून त्यांचं समाधानकारक या ठिकाणी पुनर्वसन केलं आणि पुनर्वसन झाल्यानंतर हा इकडचा रस्ता त्या ठिकाणी मोकळा झाला. आणि रस्ता मोकळा करत असताना मंदिर देखील त्या ठिकाणी जाधव फॅमिलीने त्यावेळेला त्या ठिकाणी मंदिर बांधलं होतं आणि त्या मंदिराचं पावित्र्य अशाच पद्धतीचं राहिलं पाहिजे, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण मंदिर म्हटल्यानंतर आपलं दैवत समजून आणि त्यात आणि जय वीर हनुमान म्हणजे हनुमान मंदिर म्हटल्यानंतर आपलं सगळं ग्रामदैवत म्हणून आपलं कुलदैवतासारखं आपण ते करतो. त्यामुळं मंदिर देखील या ठिकाणी तेवढ्याच सन्मानानं आपण या ठिकाणी पुनर्वसन झालं पाहिजे असं माननीय सन्माननीय या भागाच्या माजी खासदार अण्णासाहेबांना जोल्ले आणि या भागाच्या आमदार माननीय शशिकला वहिनी जोल्ले यांनी दोघांनी आम्हाला सूचना केली की सन्मानाने त्या ठिकाणी मंदिराचं पुनर्वसन देखील नगरपालिकेच्या वतीनं तुम्ही केलं पाहिजे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या सूचनेनुसार या ठिकाणी हा रस्ता आणि हा मंदिर पुनर्वसन झालेला आहे. कारण वहिनीने 2016-17 साली या तिन्ही लोकांना 4 हक्कपत्र त्या ठिकाणी दिलेलं होतं, पण काही कारणास्तव हक्कपत्र देऊन देखील त्यांनी पुनर्वसन करास त्यावेळेला हट्ट धरून बसला. त्यामुळे आता खरोखर तुम्ही सगळ्यांनी तो हट्ट सोडून त्या ठिकाणी जागा घेतला आणि रस्ता मोकळा करून दिला, त्याबद्दल सर्वांच्या वतीने तुमचंही या ठिकाणी मी अभिनंदन करतो. त्यामुळे तुमचंही कल तेवढं कौतुक आहे, कारण स्वतःचं असणारं घर पाडून त्या ठिकाणी रस्ता मोकळा करून देणं एवढं सोपं नसतंय. त्यासाठी तुम्ही ते सहकार्य केला, त्याबद्दल सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा तुमचा धन्यवाद मानतो. आणि अनेक गोष्टी अनेक वेळेला अनेक काळामध्ये आम्ही या ठिकाणी सगळे केले. इकडच्या भागामध्ये हे जुनं संभाजीनगर असतील ते सगळे शिवाजीनगर मधला भागच हा एक संभाजीनगर आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या नगरीमध्ये राहणारे तुम्ही त्यावेळेचे सगळे लोक छत्रपती संभाजी महाराज हे नगर या ठिकाणी तुम्ही स्थापित करून या ठिकाणी तिकडच्या भागातले सगळे लोक त्यावेळेला कमी दरामध्ये प्लॉट मिळत असताना इकडे येऊन सगळेजण राहिलेले लोक आहेत. त्यामुळं आपण सन्मान केला पाहिजे, कारण माझ्या डोक्यात आणि आपल्या सर्वांच्या डोक्यात एकच आहे, आपण काम करणाऱ्यांच्या पाठीशी राहूया, नुसता बोलून जाणाऱ्यांच्या नव्हे, तर काम कृतीमध्ये आपण सगळेजण मिळून करूया, तुम्ही आम्ही मिळून करूया. हे काय आमच्या फक्त हाताने होणार नाही, तुमचंही तेवढंच कॉन्ट्रीब्युशन आहे, तुम्ही तेवढंच सहकार्य केलेलं आहे. या ठिकाणी सगळे युवक मंडळाने त्यावेळेला आमच्याबरोबर थांबून या ठिकाणी सगळे काम केलेले आहे. त्यामुळे युवकांना देखील आम्ही सांगू इच्छितो की तुम्ही कुठल्याही प्रकारचा आमच्याकडे यायला, भेटायला, बोलायला, वशिला वगैरे काही लागत नाही. डायरेक्ट बिनधास्तपणे कधी फोन करा, कधी या, सगळ्या कामं सगळी आम्ही कामं करून देऊ. त्याच्यासाठी कुठला पक्ष नाही, भेद नाही, भाव नाही, जात नाही, पात नाही, असा कुठल्याही प्रकारचा भेदभाव आमच्याकडे नाही. जो आमच्याकडे येईल त्याचं काम 100% करण्यात येईल, जो आमच्याकडे येणार नाही तो त्याचा प्रश्न आहे. त्यामुळे आम्हाला युगो नाही, गर्व नाही, अहंकार नाही, काही नाही. आम्ही तुमच्यासाठी 24 तास तुमच्या सेवेसाठी तयार आहोत, एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा
आहे की ज्या महावीर स्वामी भगवानांचा आज जन्मदिवस आहे त्या दिवशीच आपल्या संभाजीनगर मधलं, मी आपल्या म्हणलं कारण मी तुमच्यातलीच एक असं मानते, त्यामुळे आपल्या संभाजीनगरचं हनुमानाचं मंदिर आजच्या सुवर्ण दिवशी तिथं प्राणप्रतिष्ठा झालेली आहे आणि हा किती चांगला दिवस आणि किती सुवर्ण योग आलेला आहे. आता अण्णांनी जवळपास सगळा विषय कव्हर केलेला आहे, तरी सुद्धा एक मला 2-4 मुद्दे सांगावेसे वाटतात की आपल्या वहिनीजींचं एका पिक्चर मधल्या डायलॉगातला एक डायलॉग सांगते. वहिनीजी जे बोलतात ते करून दाखवतात आणि जे बोलत नाहीत ते पण करून दाखवतात, कारण त्यांचं कामच बोलतं आणि ते काम न बोलता सुद्धा त्या करून दाखवतात. एक डायलॉग आहे की जो मैं बोलता हूँ वो मैं करता हूँ और जो मैं नहीं बोलता वो तो मैं डेफिनेट करता हूँ. अशा आमच्या वहिनीजी आहेत. आणि आपले अण्णाजी ज्यांच्या बाबतीत सर्व श्रुत आहे की त्यांनी आपला हलसिद्ध साखर कारखाना तो कसा त्यांनी ऊर्जित अवस्थेत आणलाय आणि त्याप्रमाणे शंखेश्वरचा आणलेला आहे. पण त्यांच्या बाबतीत तर इतकं अभिमानानं सांगावं असं वाटतं की एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी तो मैं अपने आप की भी नहीं सुनता, कारण त्यांच्या मार्गदर्शनानं त्यांनी जेव्हा इथल्या सर्वसामान्य लोकांना कमिटमेंट केली होती की मी तुम्हाला बेघर करणार नाही आणि तुम्हाला घर देईन, आणि ही कमिटमेंट त्यांनी पूर्णपणानं आम्हाला सूचना देऊन आमच्याकडनं ती पूर्ण करून घेतली. मग जयवंत भैयांच्या कारकिर्दीत असू देत किंवा आत्ता आमच्या युतीच्या कारकिर्दीत असू देत, प्रत्येक वेळेला आम्ही हा प्रयत्न केलेला आहे. जसं पाटील वहिनींनी आपल्याला सहकार्य केलं तसं संभाजीनगरच्या अतिक्रमण झालेल्या सगळ्या लोकांनी आपल्याला सहकार्य केलंय, म्हणून त्या सगळ्या लोकांच्यासाठी आम्ही एकदा जोरदार टाळ्या वाजवतो. कारण वहिनींच्या प्रत्येक वेळेला मला सूचना होत्या की सोनल, आपल्याला कुणाला बेघर करून घर करायचं नाही, कारण घर असावं घरासारखं, घर एकदाच बांधलं जातं आणि आपल्याला कुणाला बेघर करायचं नाहीये, ही त्यांची कायम प्रत्येक वेळेला आपल्याला सूचना असायची. आणि त्यामुळे पाटील वहिनींना त्या स्वतः किंवा आमची सगळी टीम, जयवंतांना पाटले असू देत किंवा आमची विलास अण्णांची असू देत, सगळी टीम आम्ही वेळोवेळी आलो. आणि त्या दिवशी तर सगळ्या अखंड संभाजीनगरनी बघितले की आमची सगळी टीम.
या कार्यक्रमाप्रसंगी निपाणी नगरपालिकेचे आयुक्त दीपक अर्दी, उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, सभापती डॉक्टर जसराज गिरे, नगरसेवक शौकत मणेर, राजू गुंदेशा, बाळासाहेब देसाई सरकार, नीता बागडे, आशा टवळे, गीता पाटील, सुजाता कदम, प्रभावती सूर्यवंशी, कावेरी मिरचे, योगिता घोरपडे, उद्योजक प्रवीणभाई शहा, प्रकाश शहा, माजी उपनगराध्यक्ष सुनील पाटील, राजेश कोठडिया, दत्ता जोत्रे यांच्यासह नगरपालिकेचे कर्मचारी, प्रभागातील प्रतिष्ठित नागरिक, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.